नमस्कार. आजच्या पाठामध्ये आपण बघणार आहोत शब्दकोशांचं महत्त्व. लेखन प्रशस्तीशी संबंधित मागल्या पाठामध्ये आपण बघितलं की पत्रलेखनामध्ये भाषांची सरमिसळ झाल्यामुळे आपल्याला आधीच लिप्यंतरित झालेली मोडीपत्र वाचून त्या काळची भाषाशैली माहीत करून घेण्यासाठी सहाय्य मिळतं. पण अशी लिप्यंतरित झालेली पत्र वाचून भाषाशैली जरी सरावाची झाली तरी त्यातल्या काही शब्दांचे अर्थच आपल्याला माहीत नसतील तर पत्रातल्या कथनाचा विपरीत अर्थ लागल्यामुळे त्या पत्रातून आपल्याला जी माहिती मिळणं शक्य होतं ती मिळणार नाहीच, उलट गैरसमज वाढतील. उदाहरणार्थ अजरख्त खाने हा शब्द. मराठ्यांच्या इतिहासात अनेक खान नावाच्या सरदारांची नावं वाचून आपल्याला असा गैरसमज होतो की अजरख्त खाने म्हणजे कोणत्या तरी सरदाराचं नाव असावं किंवा ती राजाला दिलेली पदवी असावी. पण प्रत्यक्षात अजरख्त खाने हा शब्द दोन फारसी शब्दांचं मिश्रण आहे. अज म्हणजे पासून आणि रख्तखाने म्हणजे कार्यालय. म्हणजेच अजरख्तखाने ह्या शब्दाचा अर्थ अमुक शासनकर्त्यांच्या कार्यालयापासून किंवा कार्यालयामधून असा होतो. असेच अपरिचित शब्द, मग ते फारसी, उर्दू असोत किंवा मराठी, त्यांचा अर्थ जाणून घेण्यासाठी आपल्याला शब्दकोशांची आवश्यकता असते. अनेकदा शब्दकोशांच्या किमती जास्त असतात म्हणून ते विकत घेण्याची टाळाटाळ केली जाते. पण इतिहास जाणून घेण्याच्या दृष्टीने किंवा व्यावसायिक लिप्यंतरकार म्हणून मोडी लिपीचा अभ्यास करण्याचा तुम्ही गंभीरपणे विचार करत असाल तर काही शब्दकोश तुमच्या संग्रही असलेच पाहिजेत. मराठीच्या तुलनेत तुर्की, अरबी आणि फारसी भाषेतल्या शब्दांच्या वापरामुळे जेव्हा पत्रव्यवहारातली मराठी भाषा लोप होते की काय अशी शंका येऊ लागली, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रेरणेने धोंडीराज व्यास आणि रघुनाथ पंत हनुमंते पंडित यांनी तयार केलेल्या राज्यव्यवहार कोशाने आपल्याला अनेक मराठी प्रतिशब्द दिले. महाराजांच्या राज्याभिषेकाआधीच्या आणि नंतरच्या पत्रांमध्ये मायन्याच्या शब्दांमध्ये फरक दिसतो तो ह्याच राज्यव्यवहार कोशामुळे असं म्हणायला हरकत नाही. मोडीपत्रात किंवा दस्तऐवजात तुम्ही जे काही वाचलं त्याचा आशय साध्या सोप्या भाषेत दुसऱ्या व्यक्तीला सांगताना शब्दकोशांचं महत्त्व समजून येतं. अशाच काही शब्दकोशांची मुखपृष्ठ आपण आत्ता पाहिली. हे शब्दकोश खरेदी करायचे झाले तर डिस्क्रिप्शन बॉक्समधून लिंक निवडून खरेदी करू शकता. काही शब्दकोश निःशुल्क डाउनलोडिंगसाठी उपलब्ध आहेत, त्यांच्याही लिंक्स दिलेल्या आहेत. आता मागल्या पाठात गृहपाठासाठी दिलेल्या मोडी उतार्याचं वाचन करूया. एकूण सात ओळींचा हा उतारा आहे. आज ओळीसाठी किंवा अक्षरासाठी कोणतीही खूण न वापरता आपण वाचन करणार आहोत.
पहिली ओळ, गोविंद भट बिन महिपाल भट उपनाम बर्वे गोत्र गौ. दुसरी ओळ तम. पहिल्या ओळीतलं शेवटचं अक्षर हे दुसऱ्या ओळीतल्या पहिल्या शब्दाचं पहिलं अक्षर आहे, म्हणजे पहिला शब्द असेल दुसऱ्या ओळीतला गौतम. पुढे वाचूया. दुसरी ओळ, सूत्र वसिष्ठ काशी विश्वेश्वरकर हाली वास्तव्य. ह्या दुसऱ्या ओळीमध्ये वसिष्ठ ह्या शब्दामध्ये ष्ठ कसा लिहिलाय बघा. तिसरी ओळ, मौजे कांदलगाव. यानंतरचा शब्द आहे तो. तला दोन काने आणि आणखीन एक काना आणि शिरोरेघेवर एक मात्रा दिसते. आपण सध्या तो शब्द तो असा वाचूया. पुढे जाऊया. मालवण हे शिष्ट सत्पात्र स्नानसं. चौथी ओळ. तिसऱ्या ओळीमध्ये जे शेवटी अक्षर आहे सौ तेच चौथ्या ओळीमध्ये पुन्हा लिहिलेलं आहे संध्यादी षटकर्माचरण. अनेकांनी मला जेव्हा मोडी लिप्यंतर पाठवलं तेव्हा षटकर्माचरणच्या ऐवजी त्यांनी शटू कर्माचरण असं लिहिलेलं होतं. बहुतेक मोडी अभ्यासकांना तो दीर्घ देवनागरी उकार आहे असं वाटलं होतं. प्रत्यक्षात तो हलंत आहे आणि षटकर्म असं लिहिण्यासाठी तो आवश्यक होता. षटकर्माचरण करून आहेत यास्तव. आता ह्या शब्दामध्ये स्त हे जोडाक्षर लिहिताना त पूर्ण लिहिलेला दिसत नाही, त्यामुळे ते एखादं वेगळंच अक्षर आहे की काय असा आपल्याला भास होऊ शकतो. पुढचा शब्द यांचे चा. पुढची ओळ ल वि ल्या स, म्हणजे आधीच्या ओळीतलं शेवटचं अक्षर चा आणि पुढच्या ओळीतला पहिला शब्द चा ल वि ल्या स असा तो शब्द आहे. राज्यास श्रेयस्कर हे जाणोन याजवरी कृपाळू. अनेक मोडी अभ्यासक हा शब्द लिहिताना कृपाळी असा लिहितात, प्रत्यक्षात तो कृपाळू असा शब्द आहे. ळ हे अक्षर काढून त्याला ऱ्हस्व देवनागरी उकार जोडून ती लपेटी पुन्हा बाहेरच्या दिशेने घेतलेली आहे, त्यामुळे ती वेलांटी असल्याचा भास होतो आणि मग शब्द आपण वाचतो कृपाळी, पण प्रत्यक्षात तो शब्द आहे कृपाळू. कृपाळू होऊन यांस कुटुंबाचे योगक्षेमार्थ मौजे नांदूस पुढची ओळ येथील इनाम करार करून दिल्हा असे. आता पुन्हा एकदा सलग वाचूया.
गोविंद भट बिन महिपाल भट, उपनाम बर्वे, गोत्र गौतम, सूत्र वसिष्ठ, काशी विश्वेश्वरकर, हाली वास्तव्य मौजे कांदलगाव, तो म्हणजे तालुके मालवण, हे शिष्ट सत्पात्र स्नान संध्यादी षटकर्माचरण करून आहेत, यास्तव यांचे चालविल्यास राज्यास श्रेयस्कर हे जाणून याजवरी कृपाळू होऊन यांस कुटुंबाचे योगक्षेमार्थ मौजे नांदूस येथील इनाम करार करून दिल्हा असे. आता ह्या उतार्यामध्ये जे जे शब्द तुम्हाला अपरिचित वाटले तर आज ज्या ज्या शब्दकोशांची आपण माहिती बघितली त्या त्या शब्दकोशांमध्ये हे शब्द सापडतात का, त्यांचा अर्थ मिळतो का, ते आपण बघायचं आहे. आजच्या गृहपाठासाठी मोडी उतारा दिलेला नाही. मागल्या पाठामध्ये जी मोडीपत्र आधीच देवनागरी लिप्यंतराच्या रूपात पुस्तकांमधून प्रसिद्ध झालेली आहेत त्यांचे संदर्भ दिले होते. त्यापैकी कोणताही एक संदर्भ निवडून दोन पत्रांचं देवनागरी ते मोडी लिप्यंतर तुम्ही करायचं आहे. जो शब्द अडेल तो देवनागरीत लिहिला तरी चालेल. पत्र लिहून झाल्यावर देवनागरी लिप्यंतर न पाहता आपण स्वतःच मोडीत लिहिलेली ती दोन पत्र वाचता येतात का हे बघायचं आहे. आजचा पाठ इथेच संपतोय. भेटूया पुढच्या पाठामध्ये. धन्यवाद.